जय हिंद, मी adilpatel. मग आज काय विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या जनतेसाठी अत्यंत अशी आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक GR काढलेला आहे 3 नोव्हेंबर रोजी. या GRमध्ये महाराष्ट्र शासनाने जो महाराष्ट्र शासनाच्या 1947चा तुकडाबंदीचा जो कायदा होता त्या कायद्याला स्थगिती आणलेली आहे. महाराष्ट्रात मागच्या अधिवेशनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अशी घोषणाही केली होती की जो तुकडाबंदी कायदा आहे तो आम्ही रद्द करण्यात येईल. त्यानुसार त्यांनी त्यात काही चेंजेस केले होते की 15 नोव्हेंबर 1965 पासून ते 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत जे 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 व्यवहार तुकडाबंदी कायद्याअंतर्गत झालेले आहेत त्यांना काही शुल्क आकारून ते नियमित केले जातील. पण या महाराष्ट्र शासनाच्या योजनेला जनतेकडून अत्यल्प प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यामुळे 3 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे. त्या GRमध्ये असे स्पष्ट नमूद आहे की महाराष्ट्रात शहरी वसाहतीत खास करून तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे. याचा अर्थ 1000 गुंठा पेक्षा जास्त जमिनीची आता खरेदी विक्री व्यवहार करता येतील, त्याचे तुकडे पाडण्यात येतील, तसेच त्या दोन तुकड्याचे एकत्रीकरण करण्यात सुद्धा येतील. खरं तर महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयामुळे जो महाराष्ट्रातील जनतेचा फायदा झालाच, जवळपास महाराष्ट्र शासनाच्या म्हणण्यानुसार 49 लाख कुटुंबाला याचा फायदा झाला होईल असे अपेक्षित आहे. पण सोलापुरात खास करून नई जिंदगीसारख्या हद्दवाढ परिसराची मी गोष्ट सांगतो, या ठिकाणी हा कायदा रद्द झाल्याने खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कारण हद्दवाढ परिसरात तुम्ही बघाल की बिल्टअपचे जागे भरपूर आहेत, 42 ब चे भरपूर आहेत. त्यामुळे इथं खरेदी विक्रीचे व्यवहार हे बंद झाले होते आणि नोटरीवरती मोठ्या प्रमाणात व्यवहार चालत होते. त्यामुळे मोठमोठे फसवणुकीचे प्रकार सुद्धा इथं घडलेले आहेत. पण आता हा कायदा रद्द झाल्याने आणि हा नवा GR आल्याने सोलापुरातील जे बिल्टअपचे जागे आहेत 1000 गुंठ्यापेक्षा जास्त, त्याची खरेदी विक्रीचे व्यवहार सुद्धा होतील. तसेच ज्या जमिनीचे अगोदर खरेदी विक्री तुकडा कायद्याअंतर्गत म्हणजे ज्या 1000 तुकड्यापेक्षा जास्त जमिनीचे पेपर्स झालेले आहेत पण त्यांची सातबाऱ्यावरती म्हणजे गट्टा सातबाऱ्यावरती नोंद झालेली नाही, त्यांनाही कुठलाही शुल्क न आकारता आता त्यांची नोंद सातबाऱ्यावरती करण्यात येईल. महाराष्ट्र शासनाच्या या नव्या GRमुळे सामान्य लोकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतील. तसेच जे जमिनीचे व्यवहार आहे थोडेफार प्रमाणात थांबलेले होते त्यांना कुठंतरी गती मिळेल.